प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत एक वेगळीच गुगली टाकली आहे त्यांनी. आता पिंकी या छबीला सांगते, बापूसाहेबांचा हात आहे या सगळ्यामध्ये. छबी म्हणते, तो माणूस असेल ना या सगळ्या मागे तर मी त्याला सोडणार नाही आहे. पिंकी म्हणते, असं आतताईपणा करायचा नाही छबीताई, आपलं डोकं शांत ठेवू आपण आणि मग सगळं प्लॅन करू. हे खूप मोठं कारस्थान आहे, आपण बापूसाहेबांना सावध करायचं नाही. धनी जर त्यांच्या ताब्यात असेल तर आपल्याला शोध घ्यावा लागेल, धनीपर्यंत आधी आपल्याला पोहोचावं लागेल छबीताई. छबी म्हणते, पिंकी मग कसं करायचं हे सगळं, काय प्लॅन आहे तुझा? आता पिंकीने छबीला प्लॅन ऐकवलाय, पण तो आपल्याला नाही ऐकवलाय, त्यांनी ॲक्शन करताना दाखवली आहे नुसती. आणि दोघी एकमेकींना प्रॉमिस देतात आणि असं ठरवतात की हे सगळं फक्त आपल्या दोघींमध्येच असायला पाहिजे. आणि आता या दोघींचं ठरलंय. पण आता इकडे हा सायलेंट अण्णा त्या उशीच्या चिंधड्या चिंधड्या उडवतोय आणि त्या उशीवर सगळा राग काढतोय आणि मनात विचार करतोय, त्या पिंकीला मी मारू नाही शकलो ना तर हा बापूसाहेब, हा गजराज मला पैसे नाही देणार. वेळ नाहीये माझ्याकडे, तो युवराज गेला असं समजताय सगळे, पण तो जर जिता असेल तर तो परत येईल. हा गजराज माझा गेम करेल आणि माझ्या हातात काहीच लागणार नाही. माझ्याकडे काहीतरी असं असायला हवं ज्याने या गजराजला मी कोंडीत सापडू शकेल. आणि मग तो विचार करतो थोडा आणि मग म्हणतो, हां गजराजची तिजोरी आणि सरकारवाड्याचे पेपर मी माझ्या हातात घेतले तर मज्जा येईल. आणि असा विचार करून आता तो बापूसाहेबांच्या खोलीत जातो सरकारवाड्याचे पेपर चोरी करायला. रात्र झालेली बघतोय आणि बापूसाहेबांना आणि सुशीलाबाईंना त्याने गुंगीचं औषध दिलंय आणि आता बापूसाहेबांचं कपाट तो उचकत असतो. आता तेवढ्यात तिथे पिंकी येते आणि पिंकी याला बघते चोरी करताना, पण तरीसुद्धा ती असं दाखवत नाही की हिला काही डाऊट आलाय. पिंकी म्हणते, धनी इथे काय करताय तुम्ही, या या इकडे या बाहेर, आपण बोलूयात. आता तो जरा घाबरतो आधी, पण तरीसुद्धा गपचूप बाहेर जातो पिंकीने सांगितल्यावर. प्रेक्षकांनो, आपल्याला तर माहितीच आहे पिंकी किती चॅप्टर आहे, त्यांनी आज छान दाखवलंय खूप. आता पिंकी त्याला बेडरूममध्ये नेते, पण आता इकडे युवराज आणि ही मल्ली दोघं निघाले सरकारवाड्यावर यायला. तेवढ्यात आता युवराज तिला म्हणतो, आपण आताच निघूया, सकाळी आपल्याला गाडी पकडता येईल. आणि आता काही गुंड युवराजवर अटॅक करतात आणि त्यातला जो मेन गुंड आहे तो येऊन या सायलेंट अण्णा समजतोय तो युवराजला. तो म्हणतो, सायलेंट अण्णा पळून जायचा विचार होता की काय रे, मला वाटलंच होतं तू मल्लीला भेटायला येशील म्हणून. आता हा युवराज म्हणतो, मी सायलेंट अण्णा नाहीये, मी युवराज आहे. आता तो गुंड टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा वा सॉलिड सॉलिड, आमचा बाप निघालास काय रे तू, हा अरे मराठी काय शुद्ध बोलतोय आणि काय गेटअप केलाय बघ, मला काय येडा समजतो का रे, अशी कपडे बदलून भाषा बदलून फसवशील असं वाटलं का रे, ए अण्णा म्हणजे 80 लाख दे बघ. आता ते युवराजला खूप मारतात. युवराज म्हणत असतो, अरे बाबा मी अण्णा नाहीये, युवराज आहे. पण आता ते युवराजचा गळा दाबतात आणि म्हणतात, कुठे माझे 80 लाख सांग. पण युवराज त्याला सांगत असतो तीनदा तीनदा, अरे बाबा मी नाहीये अण्णा, मी युवराज आहे. पण आता तो वल्लीवर बंदूक ताणतो आणि म्हणतो, आता हिला संपवूनच टाकतो बघ. युवराज त्याला धमकी देतो आणि म्हणतो, वल्लीला हात लावलास ना तर रक्ताचे पाटवाई ना इथे. आता तो पुन्हा युवराजला जोरात मारतो आणि खाली पडतो. वल्ली खूप घाबरते. आता पिंकी आता बेडरूममध्ये गेल्यावर तो पसारा पाहते आणि विचार करते, अरे बापरे मी ही रूम सोडली ते उत्तमच केलं, या माणसाने माझं काय केलं असतं नाही तर. पिंकी त्याला विचारते, धनी अहो काय हे सगळं? अहो मी नाही आहे म्हणून या उशांवर राग काढताय का? मला कळतंय धनी, तुम्हाला सहन होत नाही आहे ना मी तुमच्यासोबत नाही आहे ते. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो, हां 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 तसंच ते. पिंकी त्याला म्हणते, काय धनी अहो आपलं ठरलंय ना आपण काही लपवायचं नाही एकमेकांमध्ये, काय झालं सांगा बरं. आता युवराज म्हणतो, काही नाही, ते आपले सरकारवाड्याचे पेपर आईसाहेब बापूसाहेबांकडे ठेवणं बरोबर नाही ना, तेच पेपर मी आणायला गेलो होतो. नाही म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्याला किती डेंजर आहे हे सगळं. सायलेंट अण्णा लपवाछपी करायचा प्रयत्न करतोय, पण पिंकी महा चॅप्टर आहे, पिंकीच्या लक्षात येते हे सगळं. पिंकी मनात विचार करते, आत्ता माझ्या लक्षात आलंय, हा गेम कळतोय आता मला, म्हणजे याला सरकारवाड्याची फाईल पाहिजे तर. आता पिंकीने तिथून गादी खालूनच ती फाईल काढली आहे आणि या अण्णाला म्हणते, धनी अहो बरोबर आहे तुमचं, अहो ही फाईल इथे राहणं बरोबर आहे नाहीच आहे, म्हणजे कोणाला काही संशय येणार नाही. आता मी या फाईलला ना छबिताईच्या खोलीत टाकते, म्हणजे मी बघते चिलॅक्स, तुम्ही का नका टेन्शन घेऊया सगळ्याचं. अण्णाला ती फाईल स्वतःकडे ठेवायची असते, पण पिंकी ती फाईल स्वतःकडे ठेवते आणि लगेच तिथून निघून जाते. आता हा खूप चिडचिड करतो सायलेंट अण्णा पिंकी गेल्यावरती. पिंकी महा हुशार दाखवली त्यांनी प्रेक्षकांना आणि असंच हुशार असायला हवं. आता पिंकी विचार करते, अच्छा ही फाईल यांना हस्तगत करायची होती आणि मला मारून टाकायचं होतं, तर असा प्लॅन होता काय बापूसाहेबांचा? आता सगळं लक्षात येत आहे माझ्या. पण बापूसाहेब तुम्ही मला मारून तुमच्या माणसाला इथून फरार करणार होतात का? आता दाखवतेच मी तुम्हाला. पण आता इकडे सायलेंट अण्णाच्या विरुद्ध जे त्याचे साथीदार आले ते युवराजला सायलेंट अण्णा समजून खूप मारताय. आता ही मल्ली म्हणत असते, सोडा सोडा म्हटलं ना मी त्यांना. आता हा युवराज म्हणत असतो, सोडा मला, मी नाही आहे सायलेंट अण्णा. पण ते गुंड त्याला काही सोडायला तयार नाही आहेत. आता शेवटी युवराज चिडतो आणि म्हणतो, सोडणार नाही आहे मी तुम्हाला. आता तो गुंड म्हणतो, स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही तुला आणि मला जिथं सोडणार नाही का रे. मल्ली म्हणते, सोडा म्हटलं ना त्यांना. आता हा गुंड हसत हसत मल्लीकडे जातो आणि म्हणतो, काय ग काय करशील तुम्हाला, अय्यो दो जिस्म एक जान बघ. आणि तो वल्लीला त्रास द्यायचा प्रयत्न करतो. आता युवराज म्हणतो, ए तिला हात नाही लावायचा आहे, जे बोलायचं आहे ना ते माझ्याशी बोल. आता तो गुंड युवराजची कॉलर पकडतो आणि म्हणतो, बोल अण्णा बोल, ते लुटलेले 80 लाख रुपये कुठे ठेवलेत बोल. आता युवराज त्याला काही बोलत नाही, पण तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता बोलतो की नाही, नाही तर ही वल्ली गेली बघ समज. आता त्याने लगेच रिव्हॉल्वर मल्लीच्या डोक्याला लावले, त्यामुळे युवराज हुशारी करतो आणि म्हणतो, सांगतो सांगतो तुम्हाला, मला माहिती आहे ते पैसे कुठे ठेवलेले आहेत, ते पैसे मी आडगावात ठेवले आहेत. आता तो गुंड म्हणतो, हुशारी नको करूस, फसवतोयस का मला? मल्ली आता रडायला लागते, कारण ती पुन्हा एकदा ते तिच्या कपाळाला पिस्तूल लावतात. युवराज म्हणतो, मी सांगतोय ना तुम्हाला, मला माहिती आहे पैसे कुठे ठेवलेत, पण ते फक्त मला आणि मल्लीला जाऊन आणावे लागतील. तो गुंड म्हणतो, मला काही येडा समजतोस का रे, म्हणजे मल्ली आणि तू पळून जातील.
नाही नाही, मी आणि मल्ली जाणार ते पैसे आणायला, सांग मला पैसे कुठे ठेवलेत तर. युवराज म्हणतो सगळं सांगतो मी तुम्हाला, मला आणि मल्लीला एकांतात बोलू द्या, मी मल्लीला सांगतो ते पैसे कुठे आहेत. आता हा म्हणतो ए माझ्याशी काही दगाफटका केला ना तर गाठ माझ्याशी आहे बघ, बघ खरं सांगतायस की खरं खरं सांगतोयस की नाही. आता युवराज म्हणतो हो मी तुला खरं सांगतोय, ते पैसे आडगावातच आहेत. आणि आता तो मल्लीशी एकांतात बोलू द्या असं त्या गुंडाला म्हणतो. हा गुंडा म्हणतो ठीक आहे फक्त 5 मिनिट. आता हे सगळे गुंड लोक बाहेर जातात आणि मग युवराज मल्लीला सांगतो हे बघ मल्ली, तू आता आडगावात जायचं, साताऱ्यामध्ये आहे बघ हे आडगाव, आणि आता तिथे जाऊन पिंकी सरपंच धोंडे पाटील कोण आहे यांना भेटायचं. मल्ली रडायला लागते आणि म्हणते पण तुमच्या जीवाला धोका आहे, मी तुम्हाला सोडून कशी जाऊ. युवराज म्हणतो तू माझी काळजी करू नकोस, तू हे काम चोख कर, तिथे जा आणि पिंकीला सगळं काही सांग, तुझ्या लक्षात येईल ना कोणाला भेटायचं सांग आणि कोणतं नाव आहे सांग गावाचं. मग आता ही मल्ली एकदा आठवण करून घेते, आडगाव पिंकी धोंडे पाटील, सरपंच पिंकी धोंडे पाटील. आता युवराज तिच्याकडून घोकून घेतो दोनदा तीनदा. आता हे गुंड बाहेर वाट बघत असतात, यांचं बोलणं झालं की नाही, पण या गुंडाला थोडासा सुद्धा म्हणजे वाट बघायची इच्छा नाही आहे, हा लगेच आतमध्ये घुसतो. युवराज हिला पुढे काही सांगणार तेवढ्यातच तो गुंड आत येतो आणि म्हणतो झालं का तुमचं बोलणं, खूप वेळ दिला तुम्हाला बोलायला, चला आता मी या मल्लीला घेऊन जातो आणि मला जर ठेवलेल्या म्हणजे तू सांगितलेल्या जागेवर पैसे नाही भेटले ना तर याद राख. आता युवराज त्याला म्हणतो पण मल्लीला जर काही झालं ना तर तुला सोडणार नाही मी, लक्षात ठेव, आणि रक्ताचे पाट वाहून देईल मी इथे. आता हा गुंड म्हणतो हा हा समजलं, पण माझ्याशी दगाफटका करू नको, हे चाल ग. आता तो मल्लीला घेऊन हा गुंड जाणार आहे सरकारवाड्यावर. आता किती मजा येणार आहे प्रेक्षकांनो, फार भारी ट्विस्ट दाखवलाय त्यांनी. आता युवराज विचार करतो मल्लीला एवढ्या जोखमीचं काम जमेल का, बापरे आता कसं होईल. आता इकडे बापूसाहेब सकाळी 10 वाजता उठले, त्यांचं डोकं गरगरायला लागलंय, कारण काल या सायलेंट अण्णाने त्याला औषध देऊन झोपवलंय ना सुशीलाबाईंना आणि बापूसाहेबांना. आता उठल्या उठल्या बघतात ते बापरे 10 वाजले, पण पिंकीच्या खुनाची बातमी अजून का आली नसेल, काय झालं असेल, मी एवढ्या वेळ कसं काय झोपलो. आता असा विचार करतात ते सुशीलाबाईंना उठवायचा प्रयत्न करतात, पण सुशीलाबाई काही हालेना. आता ते धनंजयला फोन लावतात आणि म्हणतात अहो जावई बापू, अहो ऑफिसमध्ये येऊन भेटा, अहो किती वाजतं. इकडे पिंकीला त्या पोलिसांचा फोन येतो, मोहिते सरांचा. म्हणजे ते मोहिते सर पिंकीला म्हणतात हॅलो सरपंच मॅडम. आता पिंकीच बोलायला लागते, तुम्हाला भेटलं का मोहिते साहेब काही प्रूफ? नाही म्हणजे कुठे आहेत माझे धनी, सॉरी सॉरी पाटील साहेब नाव आहे यांचं. आता पिंकी विचारते धनी हॉटेलमधनं गायब झाले, तिथे चौकशी केली का तुम्ही, तुम्हाला काही ना काही मिळालंच असेल ना. आता ते पाटील साहेब म्हणतात हो सरपंचबाई तेच सांगायला फोन केला आहे मी. युवराज त्या दिवशी केक आणायला गेले होते हॉटेलमधून, त्या हॉटेलची बाईक घेऊन. आता त्या बाईकला जेव्हा त्यांनी परत आणलं तेव्हा त्या बाईकची फार वाट लागली होती आणि गंमत म्हणजे त्या युवराजजींनी म्हणजे हॉटेल मालकाला नवीन बाईक घेऊन दिली. आता तो मालक खूप खुश होता युवराजजींवर. पिंकी घाबरते आणि म्हणते काय, माझ्या धनींचा ॲक्सिडेंट करवला आणि नवीन बाईक घेऊन या भाडोत्रीला पाठवलं.
आता ह्या पाटील साहेब म्हणतात या गोष्टीबद्दल कोणाला काही माहिती पण नाही आहे सरपंचबाई. आता पिंकी म्हणते हे बघा पाटील साहेब, तुम्ही घाबरू नका, आशा सोडू नका, माझ्या धनींना काही पण झालं नसेल, माझे धनी अगदी सुखरूप असतील. आता हे पाटील साहेब म्हणतात की हे बघा सरपंचबाई, आम्हाला असं वाटतंय युवराजजींना कुठेतरी लपून ठेवलं असेल बापूसाहेबांनी, आम्ही त्यांचा तपास घेतोच आहे, पण तुम्ही काळजी करू नका, असं म्हणून त्यांनी फोन ठेवलाय. आता पिंकीला खूप टेन्शन आलंय, युवराज कुठे असेल, कशा परिस्थितीत असेल. पिंकी खरंच हुशार दाखवली हा प्रेक्षकांना. असो, तर आता बापूसाहेबांचं डोकं दुखत असतं. सायलेंट अण्णाला पाहिल्यावर ते आणखीन चिडतात, म्हणतात जा तू इथं कशाला आहे थांबलाय तू इथे. सायलेंट अण्णा म्हणतो मला माझे पैसे द्या, मी निघून जाईल. बापूसाहेब म्हणतात कसले पैसे, काय पैसे, काम तरी केलं का तू माझं? अण्णा चिडतो आणि म्हणतो काम केलं नाही आहे, माझा हात फ्रॅक्चर झाला आहे, तुमच्यासाठी मी माझा जीव धोक्यात टाकलाय. त्या पिंकीला मारणं एवढं सोपं नाही आहे, तिच्या लक्षात आलं ना तर अवघड होऊन जाईल आणि माझ्या साथीदारांच्या हाती 80 लाख रुपये लागले तर मी काय करू, मी तुमच्या कामासाठी जीव नाही धोक्यात घालू शकत. आता बापूसाहेब ओरडतो सायलेंट अण्णावर आणि म्हणतो ए आवाज खाली कर, काम नाही तर दाम पण मिळणार नाही, चल निघ इथून. धनंजय म्हणतो हे बघा बापूसाहेब, वाड्यात राहून याला पिंकीला मारणं शक्य नाही आहे. हे बघा म्हणजे माझ्याकडे एक कल्पना आहे, आपण जर पिंकीला सासूबाईंच्या प्रचारासाठी बाहेर पाठवलं आणि याने पिंकीला दुसरीकडे कुठे बोलवून मारलं तर काही होऊ शकतं. फक्त एकच प्रश्न आहे की पिंकी प्रचारासाठी तयार झाली पाहिजे. बापूसाहेब म्हणतात आपण सांगितल्यावर नाही तयार होणार, आपण युवराजने सांगितल्यावर तर तयार होईल ना. आता धनंजय म्हणतो युवराज तर, बापूसाहेब म्हणतात अरे हा खोटा अण्णा कधी कामाला येणार आहे, इतके पैसे घातले त्याच्यावर, करू दे ना याला काम, हा पिंकीसाठी युवराज आहे की नाही, हा करेल काम. धनंजय म्हणतो बरोबर आहे तुमचं बापूसाहेब. आता बापूसाहेब म्हणतात याने सांगितल्यावर पिंकी नाही म्हणणं शक्यच नाही. धनंजय आता सायलेंट अण्णाला म्हणतो अरे बाबा तुला हे काम करावंच लागेल, तिला कुठेतरी बोलव आणि एकांतात तिचा गेम कर. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो मला नाही जमणार, ती पिंकी लई चालाख आहे. बापूसाहेब त्याच्या अंगावर ओरडतात आणि म्हणतात अय तुला काम करावंच लागल, तुला विचारत नाही आम्ही सांगतोय. आता तो सायलेंट अण्णा काहीतरी कन्नडीमध्ये बडबड करतो. बापूसाहेब म्हणतो काय बोलला तू? सायलेंट अण्णा म्हणतो काही नाही, करतो काम म्हटलो मी. बापूसाहेब म्हणतात आता फक्त तू तुझे प्रयत्न सोडू नको, पिंकीला रात्री एकांतात गाठ आणि जिथे चान्स मिळाला तिथे तिचा गेम वाजव. तर प्रेक्षकांनो इथेच रिव्ह्यू पूर्ण झालाय. पुढे आपण बघतोय बापूसाहेब सायलेंट अण्णाला मेसेज करायला लावतो पिंकीला आणि कुठेतरी एकांतात बोलायला लावतो, म्हणजे युवराजच्या मोबाईलहून मेसेज केला गेलाय पिंकीला. आता पिंकी सायलेंट अण्णाने बोलवलेल्या ठिकाणी येते, पण तिला असं वाटतंय की युवराजने बोलवलंय. तर आता सायलेंट अण्णा पिंकीला खरंच मारू शकेल काय? माझी तर उत्कंठा खूप वाढली आहे, पुढे काय काय होणार आहे यासाठी तुमची वाढलीच असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. हं, धन्यवाद.